आता काही दिवसातच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पार पडेल, पण बाकीच्या निवडणुकींसारखी ही निवडणूक साधीसुधी नाही. ही निवडणूक ठरवेल ठाकरे ब्रँडची व्हॅल्यू. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं राजकारण पुढच्या काळात कसं असेल हे या निवडणुकीवरून आपल्याला समजून येईल. एकीकडे भाजप पूर्णपणे जोर लावत आहे की आपला महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसावा आणि दुसरीकडे ठाकरे बंधू हे आपलं अस्तित्व टिकवण्यावर भर देत आहेत. पण या अनेक गोष्टींमध्ये भाजप समर्थक मंडळींकडून हा प्रचार केला जात असतो की शिवसेनेनं मुंबईसाठी केलं तरी काय, शिवसेनेमुळं मुंबईतला मराठी टक्का कमी झाला, मुंबईतला मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर निघून गेला. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की शिवसेना आणि ठाकरे यांच्यामुळेच मुंबईत आज काही जो मराठी टक्का टिकून आहे तो टिकला आहे. तो कसा हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मुळात सध्या तुम्ही जी मुंबई बघताय ती काही पहिली मुंबई नव्हती. 150 वर्षांपूर्वी मुंबई फक्त एक छोटासा भाग होता, जो किनाऱ्यावरती एक छोटंसं बेट होतं. कालांतराने इंग्रजांनी त्या ठिकाणी व्यापार सुरू केला. जगात औद्योगिक क्रांती होऊ लागली आणि त्या औद्योगिक क्रांतीचा असर भारतावरही होऊ लागला आणि मुंबईत स्थापन केलेल्या फॅक्टरींमध्ये इंग्रजांना कामगारांची गरज भासू लागली. अशा वेळेस काम करण्यासाठी इंग्रजांनी हळूहळू कामगार कामावर ठेवणं सुरू केलं. त्यासाठी महाराष्ट्रातल्या, देशातल्या वेगवेगळ्या भागातून माणसं मुंबईत राहायला जाऊ लागली आणि हळूहळू मराठी माणसं जी आधी थोड्या प्रमाणात होती त्यांची संख्या वाढू लागली. तरी सुद्धा मराठी टक्का हा कमीच होता, कारण मुख्यत्वे करून मुंबईत व्यापार करणारी मंडळी ही पारसी, गुजराती, कच्छी गुजराती, कच्छी मेमन या समाजातली अधिक होती. मराठी माणूस हा व्यापारात होता, पण मुख्यतः गुजराती भाषिक व्यापारात अधिक होते. मराठी भाषिक हा फॅक्टरीमध्ये काम करणारा सर्वसामान्य माणूस होता आणि मुंबईत काही वर्षांपूर्वी बोली भाषा ही गुजराती होती. बरेचसे व्यापारी हे गुजराती असल्यामुळं व्यापाराची भाषा ही इंग्रजी आणि गुजराती असायची. मराठीही होती, पण त्याचं प्रमाण खूप कमी होतं. मुंबईतल्या प्रत्येक क्षेत्रात, महानगरपालिकेत मराठी माणसांची संख्या ही कमीच होती. त्यानंतर हळूहळू शिवसेनेची स्थापना झाली आणि कालांतराने शिवसेनेने मराठी भाषेचं राजकारण सुरू केलं आणि त्याचाच परिणाम म्हणून मुंबईमध्ये कमी असणारा मराठी टक्का हळूहळू वाढू लागला. बीएमसी मध्ये, कोर्ट कचेऱ्यांमध्ये संख्येने कमी असणारा मराठी माणूस हा शिवसेनेमुळे नोकरी करू लागला. उद्योगधंद्यात, व्यापारात मराठी टक्का वाढू लागला आणि हळूहळू शिवसेनेमुळे मराठी भाषिकांची संख्या ही मुंबईत वाढू लागली आणि शिवसेनेचीच कृपा म्हणून मुंबईत बसणारा प्रत्येक महापौर हा मराठीच होता. मुंबईत मराठी टक्का वाढण्यास ठाकरेंचा मोठा हातभार आहे. त्यामुळे जे कोणी म्हणत असतील की शिवसेनेमुळे मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला, हे अगदी साफ खोटं आहे. गुजराती भाषिक असणारी मुंबई हळूहळू मराठी भाषिक झाली, हे उपकार फक्त ठाकरेंच्या शिवसेनेचेच. ज्या दिवशी मुंबई ही ठाकरेंच्या हातातून जाईल त्या दिवशी मुंबईचा प्रवास हा उलट दिशेने सुरू होईल. त्यामुळे मुंबईमध्ये मराठी महापौर बसवायचा असेल तर मुंबईमध्ये ठाकरे आणि शिवसेना गरजेचे आहे, नाहीतर मुंबईचा येणारा महापौर हा हिंदी भाषिक असेल. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा.